जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडीचा पाडा येथील विद्यार्थ्यांची झाडावरून नदीपार करत शिक्षणासाठीची धडपड, त्याचप्रमाणे अक्कलकुवा तालुक्यातीलच मालीआंबा पाडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची बांबूपासून तयार केलेल्या पुलावरून नदी पार करत, तर नदीच्या वाहत्या प्रवाहातून वाट काढत शाळेत जाण्यासाठीची धडपड, या सर्व गोष्टींची जाणीव घेत नंदुरबार जिल्हा प्रशासनाकडून, या आधीच जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या माहितीवरून, जिल्ह्यातील अशा सर्व ठिकाणाचा सेवानिवृत्त ब्रिगेडिया त्याचप्रमाणे सेवाभावी संस्था तसेच अभियंताकडून सर्वे मागील जानेवारी महिन्यात करण्यात आला असून, याच्यावर पूर्वीच काम सुरू झाले असल्याची माहिती दिली असून, केलखाडी पाडा येथील नदीवर पक्का पूल, तसेच केलखाली पाडा नंतर मालियंबा पाडा या ठिकाणी देखील पुलाचे काम सुरू करणार असल्याची माहिती दिली आहे. तर जिल्ह्यातील 60 ठिकाणी अशा प्रकारे या पुलांचे काम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या विषयावर आम्ही आमचं जे काम आहे ते खूप आधी सुरू केलं आहे. इनफॅक्ट डिस्ट्रिक्टमध्ये जानेवारीमध्ये एक संपूर्ण संपर्क आराखडा समिती तयार करण्यात आली होती, ज्यामध्ये खूप सारे जे रिटायर्ड ब्रिगेडियर्स वगैरे आहेत त्यांच्याकडून पण आम्ही त्यांचा पण सहभाग घेतला. आमचे जे इंजिनियर्स आहेत त्यांनी ऑलरेडी प्रत्येक जागेचा मॅपिंग केला की कुठे कुठे आम्हाला काय काय हवं आहे आणि त्याचा एक व्यापक आराखडा जे होता त्याचा आम्ही तयारी केली. या आराखड्यामध्ये फक्त रोड आणि ब्रिजेस नव्हते, आम्ही बँक्स, टेलिकॉम आणि इलेक्ट्रिसिटी याचा पण समावेश केला होता. आता केलखाडीमध्ये जी सिच्युएशन आहे ती त्याच्यासाठी साकवला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे आणि त्याचं काम ऑलरेडी मला वाटतं आज सुरू झालं आहे, कारण काल केलखाडीचे सरपंच माझ्याकडे आले होते आणि त्यांना पण ही सूचना देण्यात आली आहे की आजपासून त्यांचं साकवचं काम सुरू होईल. त्याला एक महिना लागेल कॉन्क्रीटचं साकव. आम्ही लोखंडीचं यामुळे नाही केलं कारण तिथे काहीतरी शाश्वत आम्हाला करायचं आहे. आम्ही टेम्पररी सोल्युशन करण्यापेक्षा परमनंटली त्यांना काय मदत करू शकतो त्याच्यावर आमचा भर आहे. टेम्पररीली त्यांना जसं आपण एक वनराई बंधारासारखा बांधतो तर टेम्पररी प्रोव्हिजन पण त्यांना सांगितलं आहे की मुलांचे जाण्यासाठी एक टेम्पररी तरतूद साकव होईपर्यंत करायची आहे. त्याचप्रमाणे डाबमध्ये जे मालियंबा पाडा आहे त्यांचे सरपंच सोबत काल माझं बोलणं झालं आणि तिथे पण आमचं साकव ऑलरेडी प्लॅन्ड होता. इनफॅक्ट जे पूर्वीचा प्लॅन होता त्यामध्ये मालियंबा पाडा ऑलरेडी घेण्यात आलंय. त्याचप्रमाणे नागझिराचा पण एक केस आला होता ज्यामध्ये 3 जागा जे साकव आहे ते पण ऑलरेडी डिस्ट्रिक्टमध्ये घेण्यात आले आहे आमच्या प्लॅनमध्ये. सो आमचं जे आता ब्रिजेसचा पूर्ण प्लॅन आहे, आमचा प्रयत्न आहे की डिस्ट्रिक्टमध्ये जिथे पण 20-30 मीटरचं जे नाला किंवा नदी आहे, जिथून खूप जास्त पाण्याचा प्रवाह होतो, फक्त या मान्सूनमध्ये आम्ही ते बांधू शकलो नाही, कारण या वर्षी जे आहे ते आम्हाला प्लॅनिंगमध्ये आणि याचा एस्टिमेट्स आणि TSAS करण्यामध्ये गेला आणि मग मान्सूनमध्ये हा शक्य नव्हता की आम्ही कन्स्ट्रक्शन सुरू करू शकलो. पण यावर्षी आमचा मानस आहे की आता सप्टेंबरपासून आमचे सगळे वर्क ऑर्डर्स होतील आणि माननीय पालकमंत्री आणि आमचे जे सगळे आमदार आहेत त्यांची खूप यामध्ये इंटरेस्ट पण आहे आणि त्यांनी स्वतः खूप सारे लोकांनी ही मागणी केली आहे की आमच्या आमच्या एरियामध्ये जिथे जिथे संपर्क तुटतो त्याचा जिल्हा प्रशासननी याचा संपर्क रिस्टोर करण्यासाठी आपण काय काय करू शकतो. फक्त ब्रिजेस नव्हे, रोडचा फक्त एक प्रॉब्लेम असतो की रोड खूप कॅपिटल इंटेन्सिव्ह असतो, म्हणजे रोड बांधण्यासाठी आम्हाला जितके पैशांची गरज आहे त्याचा पण पूर्ण आराखडा करून आता यावर्षी आम्ही ट्रायबल डिपार्टमेंट सोबत मीटिंग करणार आणि त्यांच्यासमोर ठेवणार की जिथे जिथे आमच्याकडे रोड किंवा एक मोठा ब्रिज ज्यामध्ये आपण साकव नाही बांधू शकतो, कारण काही काही अशी जागा पण आहेत जिथे मोठे स्पॅन्स आहेत, जसे 60 टू 70 मीटर, जिथे साकव शक्य नाहीये, तिथे मोठे ब्रिज याच्यासाठी किती कॉस्ट लागेल आणि रोडसाठी किती कॉस्ट लागेल याचा एक पूर्ण आराखडा पण तयार आहे. त्याशिवाय धडगाव आणि अक्कलकुवामध्ये जे बँक्सचा अभाव आहे, तर आमचं आता कोऑर्डिनेशन चालू आहे आणि या वर्षात आम्ही 15 बँक्स चं कोऑर्डिनेशन करत आहोत, ज्यापैकी सहा बँक्स जवळपास आमचे ऑगस्ट महिन्यामध्ये उघडणार आणि उरले जे नौ बँक्स आहेत त्याचं कोऑर्डिनेशन आम्ही करत आहोत. जिथे बँकसाठी बिल्डिंग नाही आहे तिथे नवीन एक ग्रामपंचायतची बिल्डिंग आम्ही डिस्ट्रिक्टचे फंड्समधून सँक्शन करत आहोत आणि तिथे त्या बिल्डिंगमध्ये बँक सुरू करण्यात येईल. टेलिकॉमचे जवळपास 75 टावर्स या वर्षात नवीन ऑलरेडी आले आहेत आणि अजून 100 टावर्स पुढचे वर्षापर्यंत डिस्ट्रिक्टमध्ये येतील. तर आमचा प्रयत्न खूप चालू आहे. थोडा जॉग्राफिकल रिमोटनेसमुळे असा आहे की जॉग्राफिकली काही काही गोष्टी हाताळण्यामध्ये थोडा वेळ लागत आहे, पण ॲटलिस्ट फॉर साकव आणि फॉर छोटे जे स्पॅन्स आहेत आणि जिथे हे ब्रिजेस वगैरे बांधायचे त्यामध्ये डेफिनेटली या वर्षात पुढचे 6 महिन्यात आपल्याला हे ब्रिजेस बांधता येईल आणि पुढचे मान्सूनमध्ये हे सगळे ब्रिजेस राहतील आणि मुलांना त्रास नाही होणार असं मला वाटते.
मॅडम, जसं